आहेत. हे प्रत्येक मराठी माणसाने पाहणं गरजेचं आहे की ज्याच्यातनं आपण उभे राहिलेलो आहोत. आज आपलं इथलं अस्तित्व हे त्यांच्या कष्टावरती अवलंबून आहे. मला असं वाटतं की ती गोष्ट
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या maharashtra news चॅनलवर आज एक मोठी बातमी म्हणजेच की राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंच्या सोबत युतीचं भाष्य केलेलं आहे. म्हणजेच की उद्धव ठाकरेच्या सोबत राज ठाकरे हे निवडणुकीमध्ये एकत्र येणार आहे. तर आपण बघू शकता.
तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकते
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही. हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला भाग मला, परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ,
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं म्हणणं तेच होतं. म्हणजे आता कसं समजा, म्हणजे आता एकत्र येणं शक्य नाही, तर आता जेव्हा ही शिंदे सेना झाली, म्हणजे शिवसेना झाली, तर तू टेकओव्हर करायला हरकत नव्हतीस ती.
नाही, पण ते काय नाही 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 नाही,
म्हणजे not as a take over, तसं नाही, त्याच लोकांना घेऊन एक युनायटेड we stand.
मी आयत्या पिठावर रेगोट्या नाही मारत. पहिली गोष्ट असं आहे ना, मुळात शिंदेचं बाहेर जाणं आणि शिंदे फुटणं आणि आमदार घेऊन बाहेर जाणं हा एक वेगळ्या राजकारणाचा भाग झाला.
बरोबर,
आणि मी शिवसेनेतनं बाहेर पडणं हे काही मी काय, माझ्याकडे आले होते ना आमदार खासदार सगळे आले होते, मला त्याच वेळेला शक्य होतं ना. पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती, बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणार, कळलं का? म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
महाराष्ट्राची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग महाराष्ट्रात जाऊन सांगावं तिकडं. <laughs> प्रश्न असा आहे ना, मी असल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी कधी माझा काय म्हणतो आपण त्याला, इगो बिगो मध्ये आणत नाही, आणला पण नाही.
नाही, माझं दुःख काय आहे की आज काही प्रॉब्लेम झाला, म्हणजे मराठी पाट्या म्हणा, टोल म्हणा, मराठीचा कुठे वापर होत नाही कुठल्या त्या कॉमेंट्री म्हणा, किंवा मराठी माणसाच्या नोकरीत काही प्रॉब्लेम झाला, तिकडे त्याला काही प्रॉब्लेम झाला, तिकडे सगळीकडे मनसे लागते.
तर मित्रांनो, आत्ताच आपण बघितलंच आहे की राज ठाकरेचं वक्तव्य काय होतं. तर कुठलाही मोठी गोष्ट डोळ्यासमोर ठेवली तर आमच्यातील वाद खूप किरकोळ आहेत, त्यासमोर महाराष्ट्र मोठा आहे आणि या महाराष्ट्रात अस्तित्वासाठी आणि मराठी माणसाच्या अस्तित्वाच्या आमच्यातील वाद आणि बाकी सगळ्या गोष्टी क्षुल्लक नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि राज ठाकरे हे म्हटले की हे किरकोळ गोष्टी आहेत आमच्यामधल्या, आम्ही त्या कधीही क्लिअर करून घेऊ शकतो आणि फक्त मनातले मतभेद आहेत आमच्यामध्ये, असंही त्यांनी त्यांच्या भाष्यातून सांगितलं. आणि त्यामुळेच एकत्र येणं आणि एकत्र राहणं या गोष्टी कठीण नाही, पण प्रश्न फक्त इच्छेचा आहे असं म्हणत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे अप्रत्यक्ष युतीसाठी हात पुढे केलेला आहे. तर आपण समजू शकता. आणि अभिनेते आणि दिग्दर्शक मांजरेकर यांच्या दिलेल्या एका मुलाखतीत राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे, आपण बघू शकतो मित्रांनो. तर आपले मत काय आहे या आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की नोंदवावं आणि लाईक, कमेंट, शेअर आपल्या चॅनलला नक्की करावं. धन्यवाद मित्रांनो.